पिंपरी विधानसभेचे लोकप्रिय आमदार, महायुतीचे उमेदवार आदरणीय अण्णासाहेब बनसोडे यांना पिंपरी विधानसभेमधून महायुतीचे उमेदवार असल्यामुळे भारतीय जनता पार्टी, शिवसेना एकनाथ शिंदे गट, राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा पवार, त्याचबरोबर Republican Party of India Athawale, Rasap आणि इतर घटक पक्षांच्या माध्यमातून अण्णासाहेब बनसोडे हे एकमेव उमेदवार आहेत. आपण भौगोलिक परिस्थिती पिंपरी विधानसभेची जर पाहिली तर भारतीय जनता पार्टीचे चौदा नगरसेवक, राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा गटाचे पंधरा नगरसेवक, असा एकोणतीस नगरसेवक आज अण्णासाहेबांच्या पाठीशी मागे भक्कमपणे आहेत बत्तीस पैकी. त्याचबरोबर तळागाळातील सर्व कामगार कष्टकरी वर्ग महायुतीच्या पाठीमागे भक्कम आहे. तुम्ही पाहता आहात की महाराष्ट्रातली माझी लाडकी बहीण ही योजना भारतभर प्रसिद्ध झालेली आहे. त्यामुळे सगळ्या बहिणी, ह्या लाडक्या बहिणी लाडकं सरकार महायुतीचं पुन्हा एकदा चांगल्या मताधिक्याने विजयी करणार आहेत. मला खात्री वाटते आमदार अण्णासाहेब बनसोडे पन्नास हजाराच्या जास्त मताधिक्याने हे विजयी होणार आहेत असा मला विश्वास वाटतो. आमचे ज्येष्ठ नागरिक, उद्योजक, व्यावसायिक सर्व मित्र परिवार अण्णासाहेबांच्या प्रचाराला संपूर्ण परिवार असा या ठिकाणी उपस्थित आहे. प्रचंड मोठा प्रतिसाद आणि जनाधार महायुतीच्या उमेदवाराला या ठिकाणी भेटतोय. त्यामुळे मला खात्री मोठ्या मताधिक्याने आदरणीय आमदार अण्णासाहेब बनसोडे विजयी होतील.
बद्दल तुमचं काय मत आहे?
महायुतीचे उमेदवार आमचे ज्येष्ठ सहकारी अण्णासाहेब बनसोडे यांच्या प्रचाराच्या निमित्तानं मोहननगरमध्ये सकाळपासून फिरत आहे. तर फिरत असताना स्थानिक लोकांचा आणि आमच्या पदाधिकाऱ्यांचा प्रचंड उत्साह दिसून येत आहे आणि या भागात जास्तीत जास्त लीड अण्णांना मिळणार आहे आणि अण्णा पन्नास ते साठ हजाराच्या पुढं निवडून येणार आहे आणि महायुतीचं सरकार या ठिकाणी येणार आहे, एवढे या ठिकाणी सांगतो. धन्यवाद.
नाही, आम्ही गेल्या आठ दहा दिवसापासून बघत आहोत. त्यानंतर माघारी फॉर्म माघारी घेतल्यानंतर मी स्वतः आपले उमेदवार अण्णा बनसोडे साहेब यांच्यासोबत फिरत आहे. दापोडीपासून जी सुरुवात झालेली आहे ती आज आम्ही मोहननगर चिंचवड या भागात आहोत. तर अत्यंत चांगली सुरुवात आहे. लोकांचा प्रतिसाद हा दिवसेंदिवस वाढत आहे आणि एक टीम वर्क म्हणून अण्णा बनसोडे यांच्या प्रचाराचा अ, प्रचाराची खूप चांगली चर्चा आहे. लोकांना अनेक मुद्दे अपील होत आहेत आणि अ, अजितदादापासून अ, पार्थदादा पवारपर्यंत सगळी यंत्रणा ही अ, सर्व कार्यकर्ते, नेते मंडळी आणि नगरसेवक, माजी नगरसेवक, सर्व पदाधिकारी यांच्या अ, वैयक्तिक गाठीभेटी ते घेत आहेत आणि त- महायुतीचं सीट म्हणून अण्णा बनसोडे यांना निवडून आणण्यासाठी अ, खूप चांगले प्रयत्न ते करतात. आम्ही स्वतः प्रयत्न करतोय. रिपब्लिकन पक्षाच्या जिथं जिथं शाखा आहेत, जिथं जिथं संघटना आहे, त्या त्या ठिकाणी आम्ही स्वतः सर्व पदाधिकारी अ, प्रचार रॅलीमध्ये सहभागी आहेत. आणि जसं अ, पहिल्या मिटिंगला मी म्हटलं होतं की पन्नास हजारांचा लीड मिळेल, परंतु हा लीड वाढताना आपल्याला दिसत आहे आणि अ, हा पन्नास, साठ, सत्तर, ऐंशी हा लीड वाढत जाईल वीस तारखेपर्यंत आणि प्रचंड मोठे मताधिक्यानं अण्णा बनसोडे या ठिकाणी निवडून येतील. आम्ही सर्व त्यांच्यासोबत आहोत. आणि राहिला प्रश्न विरोधकांचा, त्यांच्याकडे कुठले असे मुद्दे नाहीत, कुठलेही विजन नाही किंवा आम्ही काय करू आणि अ, समाज म्हणून अ, त्यांच्या पाठीशी कोणी अ, नाही. अ, फक्त केवळ अ, उमेदवाराला विरोध करणं अनेक पर्यायी उमेदवार देणं या बा या भावनेतून विकास आघाडीने उमेदवार दिलेला आहे, यापेक्षा जास्त काही नाही. अण्णांना खूप चांगला प्रतिसाद आहे. सर्व जाती धर्माचे लोक, विशेषतः मुस्लिम समाजाच्या सोबत आहेत, अल्पसंख्याक सर्व सोबत आहेत, बौद्ध समाजाचे सर्व सोबत आहेत, सर्व संघटना, बौद्ध विहार हे सर्व सोबत आहेत आणि आम्ही सर्व यासाठी प्रयत्न करत आहोत. अत्यंत चांगली परिस्थिती आहे, ही अपेक्षा वाढेल आणि आम्ही सर्व त्यांच्यासोबत आहोत, एवढंच ठिकाणी सांगते.
आमचे राष्ट्रीय नेते सन्माननीय अजितदादा पवार राष्ट्र यांच्या विनंतीला मान देऊन आणि पब्लिकच्या आग्रहाखाती पिंपरी चिंचवड शहरची विधानसभाची उमेदवारी साहेब श्रीमान अण्णासाहेब बनसोडे यांना दिलेली. ही खात्री अशी आहे की अल्पसंख्याक, दलित, मुस्लिम प्रत्येक धर्मीचे लोक अण्णा बनसोडेच्या मागे आणि चुकीचा प्रचार असे लोक करत आहे की मुस्लिम समाज अण्णाच्या मागे नाही आहे आणि दलित समाज नाही आहे, हे अत्यंत खोटं आहे. ह्याच्यामधून फेक न्यूज करण्याचा प्रयत्न हे तुतारी गटाचे लोक करत आहे, पण त्यांना काही यश भेटणार नाही. आमची मागणी हीच आहे की अण्णासाहेब बनसोडे प्रचंड बहुमताने संख्येने निवडून येणार, पन्नास ते साठ हजार मताधिक्याने निवडून येणार, ही शंभर काळाची गरज आहे. आणि जे विरोधक होते त्यांनी पण आता अण्णाला पाठिंबा घोषित केला आहे अशी आम्हाला आधी माहिती आहे. शंभर टक्के त्याला काय दुमत नाही. फक्त विजयाचा गुलाल आम्ही तुम्हाला आतापासून सांगतो, ते चोवीस तारखेला नाही तेवीस तारखेला आंबेडकर पुतळ्यापाशी प्रचंड बहुसंख्येने आमचे कार्यकर्ते आणि गुलाल उधळून करणार आहे.
अण्णा बनसोडे गेले दहा वर्षापासून ह्या विभागा ह्या मतदारसंघाचे आमदार म्हणून नेतृत्व करत आहेत. मुख्य म्हणजे ते माझे वर्गमित्र आहेत. शालेय जीवनापासून आम्ही सगळे एकत्र असल्यामुळे त्यांनी नगरपालिकेचा कार्याचा अनुभव आहे, त्यांना आमदारकीचा अनुभव आहे. कोणी फोन केला त्यांना साधा कॉल तरी ते हजर असतात, कुणाच्या सुखदुःखामध्ये हजर असतात आणि त्यांनी केलेल्या कार्यामुळे, त्यांच्या जनसंपर्कामुळे आणि त्यांच्या समाजातील सर्व त्यांना पाठिंब्यामुळे ते कमीत कमी पन्नास साठ हजाराच्या पुढे निवडून येतील असं मला विश्वास वाटतो.
आपल्या शहराची बातमी मिळवा आता SHABNAM NEWSच्या ॲपवर. SHABNAM NEWS media group वतीने आपल्यासाठी SHABNAM NEWS ॲप तयार करण्यात आले आहे. गुगल प्ले स्टोअरद्वारे आपण सदर ॲप डाउनलोड करू शकता व SHABNAM NEWSवरील बातमी क्षणात मिळवू शकता. मग वाट कसली पाहताय? गुगल प्ले स्टोअर ॲप आजच डाउनलोड करा.